फेब्रुवारी म्हणजे प्रेमाचा महिना. तर मी आज याच प्रेमाच्या महिन्यात एक प्रेमाची छान अशी सगळ्यांची आवडती गोष्ट घेऊन आली आहे, ती म्हणजे Premachachaha. हा Premachachaha कसा बनवायचा ते त्याची recipe आज मी तुमच्यासोबत Share करणार आहे. आता जागोजागी Amruttulya Chaha, प्रेमाचा चहा, अजून बरेच काही असे वेगळे वेगळ्या प्रकारचे चहा मिळतात. तर या चहामध्ये एक स्पेशल मसाला असतो, तर तो स्पेशल मसाला कसा बनवायचा, आपण घरच्या घरी या Amruttulya चहाची टेस्ट आपल्या चहाला कसं काय आणू शकतो, ह्याची recipe आज मी तुमच्यासोबत Share करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या भारतीयांच्या घरी कोणताही पाहुणा येऊ दे, आपण सर्वप्रथम त्याला काय पाजतो तर चहा. तर याच खास म मसाल्यांच्या चहाची recipe मी आज तुमच्यासोबत Share करते. तर सर्वप्रथम मी इथे चहासाठी लागणारे मसाले तुमच्यासोबत सा Share करते. तर सर्वप्रथम मी इथं सुंठेचे पाच सहा तुकडे घेतलेले आहेत, त्यानंतर दालचिनीचे दोन तीन, थोडीशी काळी मिरी, थोडीशी लवंग आणि थोडीशी विलायची घेतलेली आहे. आता हे सग सर्व मसाले मी एक मिक्सरच्या जारमध्ये घालते आहे. सुंठ, दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि विलायची, आणि याचं छान फाईन पावडर बनवून घेते. या सर्व मसाल्यांमध्ये त्यांचे त्यांचे स्पेशल असे गुणधर्म आहेत आणि त्या मसाल्यांनी आपल्या शरीराला बरेचसे असे फायदे पण होतात आणि आपल्याला काही सर्दी, खोकला, पडसं किंवा घशाचे काही आजार असतील तर हे या मसाल्यांच्या सेवनाने ते आजारसुद्धा दूर होतात. स्किनसाठी पण भरपूर आपल्याला मदत होते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपल्या मसाल्यांची मी अशा पद्धतीने थोडीशी जाडसर, म्हणजे जास्त फाईन पण नाही केली आहे, थोडीशी जाडसर अशी पावडर बनवून घेतलेली. आता ही पावडर मी एका छोट्या कंटेनरमध्ये ट्रान्सफर करून घेते. मला आठ दिवस पुरेल एवढी पावडर मी बनवून घेतली आहे. तुम्ही तुम्हाला जर याच्यापेक्षा जास्त क्वांटिटीमध्ये पावडर हवी असेल तर तुम्ही या मसाल्यांची क्वांटिटी वाढवू शकता किंवा कमी पाहिजे असेल तर कमी पण करू शकता, किंवा वन टाईम यूजसाठी जर पाहिजे असेल तर तुम्ही एक छोटा सुंठेचा तुकडा, एक छोटीशी दालचिनीचा तुकडा, दोन दोन ते चार मिरे, दोन ते चार लवंग आणि दोन ते चारच हिरवी विलायची घेऊ शकता. पण वन टाईम करायचं म्हटलं तर खूप घाई गडबड होते, त्यामुळे मी आठ पंधरा दिवसाची अशी पाव पावडर बनवून ठेवते. तर या ठिकाणी मी पावडर या कंटेनरमध्ये काढली आहे आणि आपण आता घेऊया आपला प्रेमाचा छान Amruttulya चहा बनवायला. तर सर्वप्रथम मी एक छोटं पातेलं गॅसवरती ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मला दोन कप चहा बनवायचा आहे. तर मी याच्यामध्ये दोन कप पाणी घालणार आहे.
कारण पाणी हे सर्व मसाले किंवा पत्ती उकळत असताना पाण्याची आपली क्वांटिटी कमी होते, पाणी आटलं जातं, म्हणून पाणी मी दोन कप घातलं आहे. आणि त्यानंतर हे पाणी थोडं तापत आलं का त्यामध्ये मी एक छोटा एक छोटा चमचा एक किंवा दीड Chaha पावडर घातली आहे. ही Chaha पावडर आपण पाण्यामध्ये छान उकळवून घेणार आहेत, म्हणजे Chaha पावडरचा कलर आणि जी टेस्ट असते ते छान दणकून उकळल्यामुळे पाण्यात उतरते. आणि Chaha पावडर छान उकळली का त्यामध्ये नंतर मी चहाचा हा जो आपण Amruttulya चहाचा मसाला बनवला आहे तो मसाला आपण या Chaha पा Chaha पावडर आणि पाण्यामध्ये घालणार आहोत. मी अर्धा छोटा चमचा मसाला मी या Chaha पा चहाच्या पाण्यामध्ये घातलेला आहे. आणि हा चहाचा पा हा मसाला घातल्यानंतर सुद्धा हे चहाचं पाणी छान उकळून घ्यायचं आहे. आणि त्याचं पाहू तुम्ही पाहू शकता छान कलर आला आहे आणि वास पण इतका सुंदर येत होता आणि पाणी पण बऱ्यापैकी आटत आलेलं आहे. आता त्यानंतर मी यामध्ये चार चमचे साखर घालणार आहे, कारण मला दोन कप हे करायचा होता Chaha, तर मी चार चमचे साखर घातलेली आहे. साखर आपल्याला चवीनुसार आपण घालू शकतो की आपल्याला किती गोड प्र किती प्रमाणात गोड हवं आहे त्यानुसार आपण साखर घालू शकतो. साखर घातल्यानंतर सुद्धा आता मी हे छान हे चहाचं पाणी छान उकळवून घेत आहे. आणि हे चहाचं पाणी उकळत असताना साखर घातल्यानंतर मी यामध्ये घातलं आहे गुलाबाच्या पाकळ्या. हे गावरान गुलाबाच्या पाकळ्या आहेत आणि याला स्मेल खूप छान असतो, जो गुलाबाचा असतो ते गुलकंद ज्याच्यापासून बनलं जातं ते हे जे गुलाब आहेत ते. आणि मी त्यानंतर यामध्ये एक कप दूध घालून घेतलं आहे. आणि दूध घातल्यानंतरसुद्धा आपण आता Chaha छान उकळून घेणार आहेत, म्हणजे त्या दुधाला आपल्या चहाची टेस्ट आणि मसाल्याची टेस्ट छान लागेल आणि साखरेचा गोडवा पण छान उतरेल. Chaha उकळत असतानाच त्याला चमच्याने अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे, कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. तुम्ही प पाहिलं असेल टपरीवरती किंवा जे Amruttulya Chaha मिळतात किंवा जे चहाचे दुकानं असतात तिथं तुम्ही पाहिलं असेल की तिथले जे Chaha बनवणारे असतात ते कंटिन्यू चहाला अशा पद्धतीनं हलवत असतात. तर ते का? कारण का आपण जे चहाला दूध वापरले त्या दुधाची साय जमा होऊ नये म्हणून त्या Chaha चहाला छा हलवत राहतात, कारण त्याची कन्सिस्टन्सी साय जर जमा झाली तर पातळ होते, त्यामुळे साय जमा होऊ नये म्हणून त्याची कन्सिस्टन्सी घट्ट राहण्यासाठी याला कंटिन्युअसली अशा पद्धतीनं हलवत राहायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपला प्रेमाचा छान Amruttulya Chaha रेडी झालेला आहे. आणि आता मी हा Chaha छान आपल्या कपांमध्ये ओतून घेते आहे. मी म्हटलं छान Premachachaha बनवून झाला आहे तर डेकोरेशन पण छान प्रेमाचं करूया म्हणून थोडंफार गुलाबांच्या पाकळ्यांचं डेकोरेशन केलं आहे. आणि इवन आपण हे खाऊ पण शकतो, कारण गावरान गुलाब आहे, त्याची टेस्ट पण छान लागते. आपण गुलकंदमध्ये जे वापरतो ते हे गुलाब आहेत.
पहिल्याच कपासारखं आता दुसऱ्या कपातसुद्धा मी Chaha ओतून घेते. आणि तुम्ही पाहू शकता मी दोन कप पाणी वापरलं आणि एक कप दूध वापरलं तरी Chaha आपला दोनच कप झालेला आहे, कारण आपण पाणी छान उकळून घेतलं आहे, म्हणजे आट पाणी छान आटल्या गेलं होतं, त्यामुळे दोनच कप आपला Chaha रेडी झालेला आहे. या चहाला पाहताच Amruttulya चहांची आठवण झाली, खूप सुंदर लागतो. तर कशी वाटली तुम्हाला चहाची recipe, इवन मसाल्याची recipe? जर आवडली असेल तर नक्की तुमच्या घरी ट्राय करून पहा आणि व्हॅलेंटाईन डेला नक्कीच हा Premachachaha बनवून प्या. तर माझा व्हिडिओ आवडत असेल तर Like करायला विसरू नका, माझ्या चॅनललाही Subscribe करा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.